The Daily Update News. वसुंधरा फाउंडेशनच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींच्या समर्थनार्थ घंटानाद. राज्य सरकारनं राज्यातील बहिणींकरता लाडकी बहीण योजना सुरू केली असून योजनेअंतर्गत लाखो महिलांना याचा लाभ मिळाला. मात्र गेल्या काही महिन्यापासून या योजनेत अनेक महिलांना खात्यावर पैसे जमा होत नसून अनेक वेगवेगळ्या त्रुटींच्या कारणावरून वगळल्या गेल्या. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी याकरता फाउंडे वसुंधरा फाउंडेशनच्या वतीनं दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त तहसील चौकातील शिवमंदिरासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी वसुंधरा फाउंडेशनच्या वतीनं लाडक्या बहीण योजना अंमलबजावणीच्या वेळी एकही बहीण योजनेपासून वंचित राहू नये याकरता अंगणवाडी सेविकांना जबाबदारी दिली होती. त्याकरता त्यांना प्रत्येक नोंदणीवर पन्नास रुपये मानधन देण्याचं ठरलं होतं. मात्र अद्यापही हे मानधन देण्यात आले नसून यांसह या योजनेच्या अंमलबजावणीकरता राज्य सरकारचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. या लाडकी बहीण योजनेमुळे अनेक महिलांना आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता हातभार होत असून यात अनेकांना रोजगारही उपलब्ध झाला असल्याची यावेळी महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तसेच योजनांची सुरुवात लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती. या अनुषंगानं राज्यातील सर्व महिलांना सरसकट योजनेचा लाभ देण्याचं आश्वासन करण्यात आले होते व लाभही देण्यात आले. मात्र लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका संपताच राज्य सरकारनं यामध्ये अनेक त्रुट्या शोधून अनेक महिलांना योजनेतून वगळले. या महिलांना सुद्धा पूर्ववत लाडकी बहीण योजनेचा लाभ द्यावा अशी मागणीही यावेळी महिलांकडून करण्यात आली. वसुंधरा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष वर्षा पडवे, डॉक्टर नेहा पडवळे, कल्पनाताई दरबारी, अबोली डिक्कर, मीनाक्षी गाडवे, कीर्ती तिवारी, ज्योती वरगणे, वंदना कौरासे, शुभांगी गुल्हाने, शोभाताई खडसे, कल्पना शेखदार, कांताबाई भेंडारकर, सुचिता नागोसे यांनी सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी सय्यद मतीन.
अ, नमस्कार, मी अबोली डिक्कर देशमुख, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गट. सगळ्यात पहिले तर मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि मला आदरणीय अजितदादा आद आदरणीय अजितदादा, त्याच्यानंतर अदितीताई तटकरे यांचं मी मनस्वी धन्यवाद देते ते की त्यांनी लाडकी बहीण योजना एवढी पॉझिटिव्ह योजना महिलांसाठी आणली आणि ते अविरत असं कार्य पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. खूप महिलांना या योजनेचा खूप काही असा लाभ झाला आहे. ज्या गोरगरीब म गरजू महिला आपला छोटासा व्यवसाय सुद्धा सुरू करू शकत नव्हत्या, आज त्या माध्यमातून त्या व्यवसाय सुरू करायला लागलेल्या आहे आणि खूप मोठं पाठबळ एक कुटुंब चालवण्यासाठी महिलांना मिळायला मिळालेलं आहे. तर मी मनातून धन्यवाद देते दादांचं आणि अदितीताईंचं की ही योजना अशीच अविरत चालू ठेवावी. जो कार्यकाळ आपण दिला आहे महिलांना चालू ठेवायचा तो चालू ठेवावा. आणि काही मला महिलांचं इथे म्हणणं आहे की बा एकवीसशे रुपये करणार होते ते अजून झाले नाही. तर आर्थिक जे नियोजन आहे जे शासनाच्या तिजोरीवर पडलेलं आहे त्याचा पूर्ण हिशोब लावल्यानंतर प्रत्येक महिलाला ज्यां त्यांनी दादांनी जसं आश्वासन दिलं की एकवीसशे आम्ही करू तर तो सुद्धा महिला होणार. आणि आताच वर्षाताईंनी हा विषय केला की अंगणवाडी सेविकेचं मानधन आलं नाहीये, तर अंगणवाडी सेविकेचा मानधनाचा पण निश निकष सध्या वर्षाताईला मी सांगू इच्छिते, विधानसभेच्या आता याच्यामध्ये उठला होता त्याच्यामध्ये सुद्धा दादांनी आश्वासन दिलं आहे की त्यांचंही मानधन लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर मी खरंच दा धन्यवाद देते आज महिला दिनाच्या दिवशी की ही लाडकी बहीण योजना दादा तुम्ही महाराष्ट्रात आणली. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा पडवाळे. सर्वप्रथम सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सरकारने लाडकी बहीण योजना ही आणली. कोणाचं मत चांगलं, कोणाचं मत वाईट, पण मी माझा एक अनुभव सांगते. माझ्याकडे निशा परडके म्हणून एक मुलगी काम करते. तिचा नवरा नवऱ्याला पॅरालिसिस झाला आहे आणि तिला घर चालवण्यासाठी बाहेर काम करायला लागायचं. पण अशा योजनामुळे तिला आता तेवढं काम न करता घरी ती तिच्या नवऱ्याची काळजी घेऊ शकते, मुलांकडे लक्ष देऊ शकते. तर काय आहे की आर्थिकरित्या ज्या बायका मागे आहे आणि आत्मनिर्भर व्हायला त्यांना पण काहीतरी मदत पाहिजे, तर या योजनेमुळे नक्कीच त्यांना मिळाली आहे. मी शासनाचे धन्यवाद करते आणि या निर्णयामुळे शासनाचा तख्तापलट झाला आहे ते आपण सगळ्यांनीच बघितलं आहे. खूप खूप धन्यवाद.
मी शोभा खडसे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन. माझ सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातील महिलांना ज- आज जागतिक महिला दिवस आहे, तर या जगातल्या सर्व महिलांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मी सरकारी कर्मचारी अस- अ, च्या ब- अध्यक्ष असल्यामुळे माझी एकच मागणी राहील की अजितदादांनी खूप वेळा आश्वासन दिलेलं आहे, तर अजितदादांनी आता ते आश्वासन पूर्ण करावं आणि आमची जुनी पेन्शनची जी लाडक्या बहिणी सगळ्याच आहे, ज्या पात्र आहे त्या आणि ज्या शासकीय आहे त्या, तर त्या अजितदादांनी आमच्या महिलांचं जुनी पेन्शन सरसकट जशी पहिले होती तीच जुनी पेन्शन लागू करण्यात कर- करावी ही त्यांना नम्र विनंती आणि हे काम ते करू शकतात म्हणून आमची त्यांना खूप मोठी विनंती आहे आणि धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.